बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. किसान योजनेच्या हप्त्याबाबत ही माहिती समोर आलेली आहे. रखडलेल्या हप्त्यांबद्दल सांगताना केंद्र सरकारच नव्हे तर राज्य सरकारकडून पण शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण बारा हजार रुपये जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला आनंदाची बातमी आलेली आहे. एकवीसव्या हप्त्याची आता तारीख जाहीर झालेली आहे. सगळ्यांच्या खात्यात एकवीसवा हप्ता जमा होण्याची वेळ झालेली आहे. दिवाळीच्या दिवशी एकवीसवा हप्ता मिळण्याची अपेक्षा असलेल्या अनेक शेतकऱ्यांना आणखी थोडी वाट पाहावी लागेल. ताज्या संकेतनुसार पुढील हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाईल आणि त्याची किंमत दोन हजार रुपये असेल. याचा अर्थ असा की सणाच्या दिवशी पैसे देण्याऐवजी नोव्हेंबरच्या सुरुवातीला हस्तांतरण होण्याची शक्यता आहे आणि काही अंदाजानुसार
बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी औपचारिक घोषणा होऊ शकते.
हप्ता कदा हप्ता कधी मिळण्याची अपेक्षा केली जाऊ शकते? पुढील हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हस्तांतरित होण्याची शक्यता आहे. बिहार निवडणुकीचे दोन टप्पे सहा आणि अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होतील, तर मतमोजणीचे निकाल चौदा नोव्हेंबर रोजी जाहीर होतील. त्यामुळे निवडणुका रस्त्यावर येण्याच्या काही दिवसाआधी दे घोषणा अपेक्षित आहेत. आचारसंहितेअंतर्गत देयके. बिहार बिहारमध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे आणि अनेक तज्ज्ञांच्या मते सध्या नवीन योजना जाहीर करता येणार नाहीत, परंतु त्यामागील मंजूर योजनांतर्गत नियमित पेमेंटसह पुढे जाऊ शकतात. P M Kisan D B T कार्यक्रमाच्या सभाव्या सभ्यातून सुरू आहे, म्हणून त्या चौकटीत पेमेंट केले जाऊ शकते. एकवीसव्या रकमेचा पहिला हप्ता काही राज्यांमध्ये आधीच वितरित केला गेला आहे. केंद्र सरकारकडून काही निवडक राज्यांना एकवीसवा हप्ता म्हणून आगाऊ मदत दिली जाऊ शकते. पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी ही भर घालण्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केली होती. त्यानंतर सात ऑक्टोबर रोजी जम्मू आणि काश्मीरमधील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी हस्तांतरित करण्यात आला. पी एम किसान योजना म्हणजे काय काही शेतकऱ्यांना माहीत नाही, तर पी एम किसान योजना कशाला म्हणतात ते सांगतो. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेली पी एम किसान ही केंद्रीय पातळीवर चालेल चालते आणि पूर्णपणे प्रायोजित आहे. पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन समान हप्त्याद्वारे सहा हजार मिळतात. प्रत्येक हप्त्याचे मूल्य दोन हजार आहे, जे थेट डेबिटद्वारे त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये विसावे हप्ते जारी झाले. त्यामुळे पंच्याऐंशी द दशलक्षहून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पुढील हप्ता मिळणार नाही त्यांचे बघा, अपूर्ण के वाय सी केल्यामुळे हे होण्याची शक्यता आहे. म्हणजेच ज्याची के वाय सी पूर्ण नाही त्या शेतकऱ्याला पुढील हप्ता मिळण्याची शक्यता नाही. आधाराशी जोडलेले बँक खाते किंवा बँक तपशील अपडेट केले नसतील तरीसुद्धा तुम्हाला पैसे परत करू शकतात. जमिनीची नोंदणी पडताळणीसाठी अवलंबित असल्यास हप्ते मंजूर करण्यात अडथळा येईल. पात्रता नियम: एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर नवीन शेतजमिनीची मालकी आणि हस्तांतरण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी पाच वर्षासाठी पात्र राहण्यासाठी राहणार नाही. हे वारसा हक्कांना लागू होणार नाही. ई के वाय सी कसे करावे? तर बघा शेतकरी मित्रांनो, ओ टी पी आधारित ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी P M Kisan government in या भेट द्या. जवळच्या सी एस सी केंद्रावर biometric E K Y C, P M Kisan mobile ॲप्लिकेशनद्वारे face authentication देखील प्रदान केले जाते. ऑनलाईन हप्ता स्थिती कशी तपासायची? बघा, पी एम किसान या ऑनलाईन हप्ता स्थिती कशी तपासायची? पी एम किसान गव्हर्नमेंट ह्या वेबसाईटवर जाऊन लाभार्थ्यांची स्थिती, आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाईप करणे आवश्यक आहे. डेटा मिळवा. दाबा. स्क्रीनवर पेमेंटची तारीख, बँक स्थिती, ई के वाय सी, जमीन रेकॉर्ड स्थिती इत्यादी प्रदर्शित होतील. बँक कागदपत्रे. खबरदारी: N N P C I mapper D B टीसाठी आणि आधार सीडिंगद्वारे बँक खाते उघडण्याची खात्री आहे. या पोर्टलवर सी एस सीद्वारे I S F C C खाते क्रमांकातील बदल देखील विलंब न करता अपडेट करणे आवश्यक आहे. जर नवे आधारशी जुळत नसतील तर पेमेंट यशस्वी होण्याची शक्यता नाही. जुळवा, तरच तुम्हाला पुढील हप्ता म्हणजेच एकवीसवा हप्ता मिळू शकतो. वेळेवर लाभ पावतीसाठी चेकलिस्ट पाठवा. ई के वाय सी ओ टी पी बायोमेट्रिक फेसद्वारे पूर्ण करा. जमिनीच्या नोंदणी पडताळणी राज्य पोर्टलवर सी एस सीवर प्रलंबित ठेवू नका. आधार बँक लिंक म्हणजेच बँक शापा शाखा डी बी टी हेल्पलाईन हेल्पडेस्ककडून पुष्टीकरण द्या. लाभार्थ्यांची स्थिती पेमेंट करण्यापूर्वी आणि नंतर ऑनलाईन तपासा. दिवाळीऐवजी एकवीसवा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात काढणे अपेक्षित होते. आचारसंहितेत असे असले तरी ही एक मंजूर योजना असल्याने डी बी टी पेमेंट या योजनेच्या मर्यादेत करता येते. ज्या शेतकऱ्यांची E K Y C, bank linking आणि जमीन पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली आहेत त्यांना त्यांच्या खात्यात निधी मिळू शकते. ज्या शेतकऱ्यांच्या प्रक्रिया पूर्ण आहेत त्यांना हप्ते वेळेवर मिळतील आणि पेमेंट नाकारण्याचा धोका टाळता येईल. त्यासाठी त्यांची E K Y C record दप्तर अपडेट करावे. नाहीतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुढील म्हणजेच एकवीसवा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. ज्या शेतकऱ्याची E K E K Y C record पूर्ण असेल किंवा अपडेट असेल त्याच शेतकऱ्यांना एकोणीसवा हप एकवीसवा हप्ता मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी माहिती अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.